शाळेमध्ये शिकत असताना अभ्यास जेवढा महत्त्वाचा आहे तेवढंच आपल्याला खेळ तसेच कला या दोन्ही गोष्टीमध्ये प्रावीण्य नसेल तरी त्याची जेवढी होईल तेवढी माहिती आणि त्यात प्रावीण्य मिळवण्यासाठीचे प्रयत्न तेवढेच महत्त्वाचे असतात.
स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळतो, मुख्याध्यापक मटकमवाड यांचं प्रतिपादन. वार्षिक स्नेहसंमेलनातून विद्यार्थी यांच्या सुप्त गुणांना वाव मिळत असतो. यामध्ये सादर केलेल्या कलेतून अनेक विद्यार्थी तालुका आणि जिल्हा स्तरावर नावलौकिक झाले असल्याचे प्रतिपादन प्राथमिकचे मुख्याध्यापक मटकमवाड यांनी आज दिनांक 31 जानेवारी रोजी उद्घाटन प्रसंगी प्रतिपादन केलं. गोदावरी बालक मंदिर विद्यानिकेतन प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय हडको येथे वार्षिक स्नेहसंमेलन अंतर्गत सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी उद्घाटक प्राथमिकचे मुख्याध्यापक BK Matkamwad, प्रमुख पाहुणे CP Nagthane, Mangesh Raut, SS Chidrawar, नगरसेविका बेबीताई जनार्दन गुपिले, पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर मटवाड, पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष रमेश ठाकूर, पत्रकार दिगंबर शिंदे, छायाचित्रकार सारंग नेरकर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी रिद्धी सिद्धी या गीतानं सुरुवात करण्यात आली. पोवाडा, विविध हिंदी मराठी गीतं, लावणी, भीमगीतं, शिवगीते यासह अनेक गीतांवर सहभागी विद्यार्थी यांनी आपल्या कलेचं सादरीकरण केलं. 2 तास हा सांस्कृतिक कार्यक्रम अतिशय हर्षोल्लास आनंदामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी अनेक गीतांवर नृत्य प्रेक्षकांनी प्रतिसाद देत टाळ्यांचा कडकडाट मिळवला. शंकर माने यांनी सूत्रसंचलन केलं, तर संजय काचावार यांनी एकंदरीत कार्यक्रमाच्या भूमिकानं आपली प्रास्ताविकात मनोगत व्यक्त केलं. यावेळी वाघाळा, शाहूनगर, राहुलनगर, सिडको हडको भागातील मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, पालक तसंच इतर नागरिक कार्यक्रमाला गर्दी करून उपस्थित होते. विद्यानिकेतन हायस्कूल त्यासोबतच गोदावरी बालक मंदिर यांच्या सर्व शिक्षकांनी या सर्व कार्यक्रमासाठी पुढाकार घेतला. मान्यवरांच्या हस्ते 26 जानेवारी तसंच इतर विविध शैक्षणिक वर्षाच्या दरम्यान घेण्यात आलेल्या स्पर्धेचं बक्षीस वितरणसुद्धा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. प्राथमिकचे मुख्याध्यापक मटकमवाड यांनीसुद्धा यावेळी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. एकंदरीत हा कार्यक्रम सर्वांच्या सहकार्यानं यशस्वी झाल्याचं यावेळी मटकमवाड यांनी बोलताना सांगितलं. त्यानंतर पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं.